हॅलो गाईज, कसे आहेत सगळे? तर मी आहे vanashri pawar आणि आज मी इथे आमच्या बागेमध्ये आलेले आहे. तर बागेमध्ये भरपूर सारी अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत. तर मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारची फुलं आहेत ती. तर बघू शकता, हे फुलं वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत गुलाबाची, बघू शकताय हे ते आहेत. हे बघू शकताय कशी फुलं आहेत ते. काय काय फुलांना कळा आलेले आहेत, बघू शकता. कळ्या बऱ्याच आलेल्या आहेत. कलर पण वेगवेगळा आहे. I think याच्यामध्ये कलमी गुलाब पण आहे बहुतेक. त्यानंतर हे बघा, एक सफेद गुलाब पण आहे इथे. बघा किती छान दिसतंय ते. फुलांचा गुच्छ आहे. आणि हा जो आता पाऊस पडला, या पावसामुळं पूर्ण फुलं खराब झालेली आहेत, गळलेली आहेत खाली. हे बघू शकता, इथे पण आहे. एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, प्लस इथे एक आंब्याचं झाड आहे. आणि हे मिरचीचं झाड बघू शकता, त्याच्यावर किती मिरच्या लागलेल्या आहेत बघू शकता. छान हिरवीगार अशी मिरची आहे. तर मित्रांनो, ही जी फुलं लावलेली आहेत आणि ही मिरचीची झाडं, ही सगळी फुलं आणि मिरचीची झाडं, आंब्याची झाडं ही आमच्या वहिनीने लावलेली आहेत. कारण त्यांच्या हातानं कोणतंही झाड लावलं, रोप लावलं तर त्या झाडाला फुलं किंवा फळं ही येतातच येतात. याला कळ्या तर बघू शकता किती आलेल्या आहेत. हे सफेद गुलाबाचं आहे कळ्या. त्यानंतर इथं पण बघू शकता. त्यानंतर इथे एक अननसचं झाड लावलं आहे बघा. खूप साईडला थोडं गवत आहे, त्याच्यामुळे क्लिअरली दिसत नाही, परंतु इथे बघू शकता तुम्ही, हे अननसचं झाड आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाच्या हातावरती सुद्धा एक गुण असतो. कोणाच्या हातानं, आता मी जर झाड लावलं तर माझ्या हाताने ते जास्त होत नाही, परंतु वहिनींच्या हातानं आज ही एवढी बाग झालेली आहे. त्यानंतर त्या साईडला बघितलं तर ती जी पानपोई आहे, आपण लहान असताना आपण पुस्तकामध्ये ठेवायचो. जवळजवळ जास्तीत जास्त 10 ते 15 दिवस जर ती पानपोई आपण पुस्तकामध्ये ठेवली तर त्याला मोड येतात. आणि हे लहानपणी आम्ही करायचो, तर ते खूप भारी होतं. या लहानपणीच्या आठवणी पण आहेत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही इथला आजूबाजूचा आमच्या घरचा परिसर बघू शकता. हे मोठं एक नारळाचं झाड आहे, इथे एक झाड आहे. त्याच्यानंतर इथे एक झाड आहे बघा.
या झाडावरून जितके नारळ मिळतात, हे नारळ या झाडापासूनच मिळतात. तर आम्ही दुकानातून बाहेरून विकतसुद्धा आणत नाही. की बघा, नारळाची तीन चार, जवळजवळ तीन चार झाडं आहेत नारळाची आणि आम्ही नारळ बाहेरून विकत आणत नाही दुकानातून. कारण हे नारळ जवळजवळ मागच्या वेळेस आम्ही 20 ते 25 किलो खोबरं जवळजवळ ह्या नारळाचे आम्हाला मिळाले होते. मित्रांनो, अशीच झाडं आपल्या घराच्या आजूबाजूला लावा, जेणेकरून निदान स्वतःसाठी तरी त्याचा आपल्या घरच्यांसाठी उपयोग होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.